Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. नांदेडच्या बिलोली तालुक्यातील गागलेगाव येथील श्री अंबादास गंगाधरराव लिंगनवाड यांची रोजगार सेवकपदी बिनविरोध निवड झाली. सदर निवड ही नागरिकांनी हात वर करून पसंती नोंदवली. यामध्ये अंबादास लिंगनवाड यांना जास्त नागरिकांनी हात वर करून निवडून दिले. निवड झाल्यानंतर ग्रामपंचायत कार्यालय गागलेगाव ग्रामसेवक, सरपंच व सर्व सदस्य व गावकऱ्यांनी अभिनंदन केले. तर अंबादास यांनी सर्वांचे आभार मानले. प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, नांदेड. या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.